आज आपण आहोत माणकेश्वर आरोग्य केंद्रामध्ये. दवाखान्याची वेळ आहे सकाळी नऊ ते साडेबारा, सायंकाळी चार ते पाच. ह्या दवाखान्याची अवस्था अशी आहे की आत्ता वाजलेत नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं, कदाचित नऊ पन्नास झालेले आहेत, परंतु दवाखान्यामध्ये अजून अद्यापर्यंत डॉक्टर साहेब आलेले नाहीत. हे बघा, ही रक्त लघवी चेक करायची रूम आहे. इथं देखील अजूनपर्यंत हे आलेले नाही आहेत कर्मचारी. ही स्वतः डॉक्टरांची रूम आहे. या रूममध्ये देखील अजूनपर्यंत डॉक्टर साहेब आलेले नाहीत. ही आहे ही रूम आहे जिथं केस पेपर काढतात. केस पेपर काढायला देखील इथं कर्मचारी नाही आहे. आता वाजलेत नऊ पन्नास. हां हां तुम्ही इथं कशासाठी आलात, काय करायसाठी आलात?
आज शुगर चेक करायला आलेलो इथं.
हां
तर बरोबर पा अर्धा पाऊण तास झालं इथं मी ब बसलेलो आहे.
हां आणि तुम्ही या ठिकाणी कशासाठी आता, म्हणजे किती वेळा येता आणि कशासाठी आता?
आणि दरवेळेस येतो, पण शुगर चेक करायची असते, काय गोळ्या औषधं घ्यायची असते.
आणि वेळेवर डॉक्टर वगैरे उपलब्ध असतात का इथं?
कधीच नसतात. जर त्या वेळेला
तुमच्या मोबाईल दाखवा जरा, मोबाईलमध्ये किती वाजले दाखवा, म्हणजे लोकांना कळेल की आपण खरे बनवतो का खोटी व्हिडिओ बनवतोय.
नऊ पन्नास होत आले.
आता बरोबर नऊ वाजून पन्नास मिनटं झालेत. वार आहे सोमवार, तारीख आहे तीन जून आणि आता अजूनपर्यंत देखील या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध नाही. ही तुम्ही रूम बघू शकता जिथं इंजेक्शन वगैरे दिलं जातं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अजून देखील कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाही. नऊ वाजून पन्नास मिनटं झालेत. हा सरकारी दवाखाना फक्त आणि फक्त वाऱ्यावर चाललेला आहे. सतरा गावांना हा जोडलेला प्राथमिक आरोग्य केंद्र माणकेश्वर जर वेळेवर यांचे कर्मचारी उपलब्ध नाहीत तर हे काय सतरा गावांना सेवा पुरवणार असा प्रश्न कुठंतरी या ठिकाणी निर्माण होतो. हे बघा, केस पेपरची रूम आहे, अजून त्यांचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाहीत. हा दवाखाना म्हणजे हा अतिशय शुकशुकाट पसरलेला आहे. या दवाखान्यामध्ये कोणीसुद्धा या दवाखान्यामध्ये नाही.
दहा वाजले.
पेशंट या ठिकाणी बसलेले आहेत. मी स्वतः देखील पेशंट या ठिकाणी आलेलो आहे. अजूनपर्यंत एकही कर्मचारी या दवाखान्यात नाही. डॉक्टरांची रूम बघा, डॉक्टर्ससुद्धा या रूममध्ये नाहीत. ज्यांना रक्तलघवी चेक करायची ते सुद्धा कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध नाहीत. ही दवाखान्याची एकूण परिस्थिती तुम्ही पाहू शकता. बघा, यांचे कर्मचारी आणि स्टाफ. ही दवाखान्याची परिस्थिती प्राथमिक आरोग्य केंद्र माणकेश्वर. जे मानकेश्वरलाच सेवा पुरवू शकत नाही ते काय सतरा गावांना सेवा देणार असा प्रश्न कुठंतरी निर्माण होतो. आणि यासाठी आम्ही जबाबदार ठरवतो माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब तुम्हाला, कारण की तुम्ही आरोग्यमंत्री असताना तुमच्या मतदारसंघातले दवाखाने जर वेळेवर तुमचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाहीत तर आम्हाला असं वाटतं की आपण हे सरकारी दवाखाने बंद करावेत असं माननीय आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेबांना आम्ही विनंती करतो. कारण की जे दवाखाने लोकांच्या सेवेकरतायत ती लोकसेवा बाजूला ठेवून कर्मचारी आपल्या वेळेवर या ठिकाणी दवाखान्यात येत आहेत, परंतु त्यांना ठरवून दिलेल्या वेळेवर दवाखान्यात यायला मात्र वेळ नाही. ही सर्वात मोठी शोकांतिका आज आपण या ठिकाणी पाहतोय.